नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे आर एस एस हे नेहमीच संविधानाचा विरोध करत असतं किंवा आर एस एस जे आहे संविधानाबद्दल अपशब्द काढत असतं. परंतु गेल्या काही दिवसापूर्वी म्हणजेच संविधान दिनानिमित्त जे आहे मोहन भागवत एका कार्यक्रमामध्ये बोलत असताना त्यांनी थेट संविधानाचं कौतुक केलं आहे आणि त्यांनी संविधानाचं कौतुक केल्यामुळे या गोष्टीचा सर्वात मोठा धक्का जो आहे बी जे पीला बसलेला आहे. कारण आपल्या सर्वांना माहीत आहे संविधान विरोधी काम करण्यामध्ये बी जे पी एक नंबर असते आणि तेव्हापासून आता सोशल मीडियावरती याबाबत मोठ्या प्रमाणात चर्चा होताना दिसत आहे. एका कार्यक्रमामध्ये बोलत असताना त्या ठिकाणी ते म्हणतात की स या भारत देशाला सर्वात सुंदर गोष्ट जर कोणती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे भेटलेली असेल तर ती म्हणजे भारतीय संविधान आणि भारतीय संविधानानुसार सर्व जाती धर्म समभाव आहेत, त्यामुळं आपण सर्वांनी जे आहे समान वागलं पाहिजे आणि संविधान पूर्णपणे भारतात लागू होणं हे महत्त्वाचं आहे, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं. परंतु मित्रांनो, त्यांनी हे वक्तव्य जरी केलं असलं तरी देखील ते दोन तोंडे आहेत, आपल्या सर्वांना माहीत आहे. आर एस एसचे खायचे दात वेगळे असतात आणि दाखवायचे दात वेगळे असतात, त्यामुळे त्यांनी भारतीय संविधानाचे कितीही गुणगान गायले किंवा त्यांनी किती पुढे पुढे केलं तरी त्यांच्या मनामध्ये काय काळं बेणं आहे आपल्या सर्वांना माहीत आहे. कारण जी संघटना पंधरा ऑगस्टच्या दिवशी स्वातंत्र्य दिन साजरा करू शकत नाही ते संघटन संविधानाला काय आपलंसं मानणार आणि ज्या संघटनेला मनुवाद आणायचा आहे ते संघटन भारतीय संविधानाबद्दल काय आदर करणार, तर त्यामुळे त्यांचे खायचे दात आणि दात दाखवायचे दात वेगळे आहेत. तर याबाबत तुमचं काय मत आहे खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.